मध्ये आम्ही बसून राहिलो. एक एक दीड तास गेल्यानंतर दंगा झाला सुरू. जी मुलं रडत होती आणि खाली आवाज येत होता. मुलं म्हणायचे, काय झालं एवढा दंगा चाललाय? म्हणलं, आपलं काय झालं तरी आपण मुलांना नीट सांभाळायचं, म्हणून मी त्यांना नीट पोलिसांनी बोलवल्यावर आले घेऊन.
पवईमधील RA स्टुडिओमध्ये अतिशय दुर्दैवी अशी घटना घडली. ऑडिशनच्या नावाखाली काही मुलांना त्या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं, मात्र यावेळेस त्यांना ओलीस ठेवण्यात आलं. या संपूर्ण प्रकरणामध्ये झटापटी दरम्यान पोलीस आणि रोहित आर्या नामक व्यक्ती आहे याचा जो एन्काउंटर करण्यात आला होता. मात्र या दरम्यान नेमकं काय घडलं, यासह तो व्यक्ती जो आहे तो त्यावेळेस मुलांना जेव्हा ओलीस ठेवलं होतं त्यावेळेस नेमकं त्याने काय केलं, हे संपूर्ण जो घटनाक्रम आहे तो याची देही याची डोळा त्या ठिकाणी उपस्थित असणारा ज्येष्ठ नागरिक यांनी पाहिला होता. त्यांच्याशीच आपण थेट चर्चा करूया नेमकं काय घडलं होतं. आजी, सर्वात आधी तुमची तब्येत कशी आहे आता, काय सांगणार?
बरे आहे तब्येत.
तुम्ही काल स्टुडिओमध्ये किती वाजता साधारण गेला होता?
10 वाजता.
तुमच्यासोबत कोण होतं? आणि
सगळे पेरेंट्स होते आमच्याबरोबर.
तो रोहित आर्य हा व्यक्ती आहे, त्यांच्याशी तुमचं काही बोलणं झालं होतं का, किंवा त्या दरम्यान तुम्ही काही बोलला होता का? सुरुवातीला गेल्या गेल्या नेमकं काय घडलं होतं?
ते आम्हाला भेटलाच नाही, म्हणजे मला तर नाही भेटलेला, इतर पालकांना काय माहीत नाही मला. मग आम्ही गेलो आणि हॉलमध्ये बसायचं ना, तिथं आम्हाला बसून दिलं नाही, एका रूममध्ये बसायला दिलं. मग मुलं बसले तिथं, तुम्ही बसा म्हटलं. मग तिथं आम्ही बसलेलं, एक तासभर होतं तिथं. नंतर त्यांनी वर नेलं मुलांना आणि मला, ह्या रूममध्ये बसा बोलला. त्या रूममध्ये आम्ही बसून राहिलो. एक एक दीड तास गेल्यानंतर दंगा झाला सुरू खाली. सगळे मग पालक लोक ओरडत होते, काय काय आवाज येत होता वेगवेगळा, फायरिंगचा कसला कसला आवाज आला मला. म्हणून मी वाकून बघितलं तर हे सगळे रडत होते पालक लोक.
तुम्हाला ही जखम झालेली दिसते, त्यावेळेस नेमकं काय घडलं होतं, त्याबद्दल काय?
मग सुटायच्या वेळेला ना 5 वाजता पोलिसांनी फोडलेला ना दरवाजा आत यायला, ते उघडत नव्हता म्हणून. आणि त्यावेळेला मी गेले, मुलांना पोलिसांनी बोलवलं आम्हाला, म्हटले की खाली चला आता जायचं आहे.
आजी, जेव्हा हे सगळं घडामोड घडत होती तेव्हा तुमच्या मनात भीती होती की अरे नेमकं काय सुरू आहे, काय घडतंय, आपली नात जी आहे ती आतमध्ये अडकली आहे?
नाही, सगळीच मुलं होती, फक्त एकटी नव्हते, 17 मुलं होती. 17तली 4 त्याच्याकडे होते वरती कुठं, ते मला काय बाहेरचं माहीत नाही. आणि पुन्हा खाली गेल्यानंतर ना पोलिसांनी आम्हाला बाहेर काढलं, मग दवाखान्यात आलं.
आतमध्ये नेमकं काय सुरू होतं?
काय सर म्हणजे मुलं रडत होती आणि खाली आवाज येत होता. मुलं म्हणायचे काय झालं, एवढा दंगा चाललाय. म्हटलं शूटिंग चाललंय. मग मुलं शांत झाली. त्यांना खायला दिलं, पाणी आणून दिलं. खाली जाऊन मी 2 बाटल्या घेऊन आले पाणी आणि त्यांना दिलं. सगळे मुलं शांत झाली, खेळत बसलेले. आणि एका रूममध्ये टाकले आणि मी दारात उभी राहिले. आणि मग खाली आवाज आला ना, मी वाकून बघितलं तर हे सगळी रडत होती पालक, की मुलांना त्यांचं काय झालं, त्यांना कुठला मेसेज आला म्हणून ते रडायला लागले. मग मी फोन करून सांगितलं शांत व्हा, सगळी मुलं आहेत माझ्याकडं.
हे घडत होतं त्यावेळेस त्या व्यक्तीने तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला होता किंवा काय तुम्ही अडवलं वगैरे काय असं?
नाही, काही दिसलाच नाही मला. नाही दिसलाच नाही, अडवायचा प्रश्नच नाही. मी रूममध्येच होते ना, कुठं जाणार अडवायला.
आणि आता तुम्ही असेल, तुमची नात असेल, ते सुखरूप आहे, त्याबद्दल काय?
सगळीच मुलं सुखरूप आहेत. म्हणजे सगळ्या मुलांना मीच आणलं बाहेर आणि सोडलं नाही त्यांना, सुरक्षित मी आतमध्ये ठेवलं. सगळी मुलं सुरक्षित आहेत. म्हणलं आपलं काय झालं तरी आपण मुलांना नीट सांभाळायचं, म्हणून मी त्यांना नीट पोलिसांनी बोलवल्यावर आले घेऊन, एवढंच.
तुम्ही मूळचे कुठे राहणारे आहात किंवा त्याबद्दल काय सांगाल?
काय कोल्हापूरला राहतो आम्ही.
ऑडिशनसाठी इथे
शाळेतर्फे आलेलं ना, म्हणून विश्वास ठेवला मी.
आपण पाहतोय की नेमकं ज्यावेळेस हा संपूर्ण थरार सुरू होता त्यावेळेस त्या स्टुडिओमध्ये काय घडलं याबद्दलची माहिती आता आजींनी दिलेली आहे. त्यांची नात सध्या सुखरूप आहे. यासह इतर जी मुलं होती ती देखील पोलिसांनी जे आहे ज्यावेळेस घडामोड घडवती त्यावेळेस मुलांना देखील सुरक्षित जे आहे बचावलेलं आहे. त्यामुळे पुढे अशा घटना घडू नये यासाठी प्रशासन असेल नेमकं कशा प्रकारे पाऊल उचलतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.